श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारी आहे मार्गशीर्ष अमावस्या, अकरा जानेवारीला आहे गुरुवार आणि या गुरुवारीच आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या. तर आपल्याला मुख्य दरवाजाजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही तंत्रमंत्र आहे, आपल्या जीवनातील म्हणजेच आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात, आपल्या घरामध्ये नजरदोष असतात, वाईट शक्ती असतात, इडापिडा असतात, दारिद्र्य असतं, ह्या ज्या काही दोषांमुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबलेली असते आणि आपल्या घराची बांधच खुलत नाही. कितीही प्रयत्न करा तरीही आपल्या घराची बांध खुलत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही तुमच्या घरामध्ये मीठ भरून ठेवत असाल, तुरटे आणि मीठ जर एकत्र ठेवत असाल तर ते तुरटे आणि मीठ तुम्हाला आता विसर्जित करायचं आहे आणि नवीन आणि तुरटी आणि मीठ तुम्हाला एकत्र ठेवायचं आहे. एखाद्या वाटीमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ भरायचं, जे खडे मीठ असतं तर ते भरायचं, त्यावरती तुरटी ठेवायची, एक छोटासा तुकडा तुरटीचा ठेवायचा आणि आपल्या किचनमध्ये ही जी वाटी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. आणि ऑलरेडी तुमच्याकडे तुम्ही किचनमध्ये ही वाटी भरून ठेवलेली असेल तर ते मीठ जे आहे तर ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आणि नवीन ही वाटी जी आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने भरून ठेवायची आहे. त्यानंतर घरातील पूर्ण जाळे जळमाटे, पूर्ण घरामध्ये ज्या काही वाईट प्रभाव तुम्हाला जाणवत असतो तर ते दूर करण्यासाठी घरामध्ये जी धूळ असते तर ती नष्ट करावी, म्हणजे साफसफाई करून घ्यायची आहे. छान मस्त साफसफाई करून घ्यायची आहे, कारण धुळीच्या रूपामध्येच खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असते. तर या गोष्टी आपल्या घरा आपल्याकडनं आवर्जून झाल्या पाहिजे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र ह्या सेवा करायच्या आहेत. ललिता सहस्रनाम आता पठण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही श्रवण करा, यूट्यूबवरती लावून द्या, तुमचं काम करता करता तुम्ही फक्त श्रवण जरी केल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या ह्या काही सेवा आणि हे जे काही उपाय आहेत तर ते करायचे आहे. आता हे तर सर्व झालं आपलं घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर करण्यासाठी. पण तुम्हाला माहिती आपल्या घरामध्ये ह्या ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात, तर आपल्या मुख्य दरवाजामधून ह्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या प्रवेश करत असतात. त्यामुळेच ह्या वाईट शक्तींचा परिणाम हा आपल्या घरावरती होऊ नये यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. आता काय करायचं आहे, प्रथम मुख्य दरवाजा छान व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसल्यानंतर तुम्हाला कोहळा माहीत असेल तर एक कोहळा घ्यायचा आहे. कोहळा कुठे मिटे मिळेल तुम्हाला, तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर त्यांच्याकडे सुद्धा कोहळा असतो बघा. अमावस्येच्या वेळेस तर आवर्जून त्यांनी ठेवलेलाच असतो. तर एक कोहळा तुम्हाला आणायचा आहे आणि कोहळा तो तुम्हाला एखाद्या कापडामध्ये बांधायचा आहे. सफेद कलरचं कापड घ्या किंवा लाल कलरचं घेतलं तरीही चालेल. आणि त्यामध्ये तुम्हाला हा कोहळा बांधायचा आहे आणि हा कोहळा तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या बरोबर वरती बांधायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची नजर त्यावरती पडेल आणि त्यांची जी काही नजर आपल्या घराला लागत असते तर ती नजर आपल्या घराला लागणार नाही. का तुम्हाला माहिती आहे का, कोहळा हा खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्रांसाठी वापरला जातो. आणि एक गोष्ट तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस नवरात्र असतं तर दुर्गा अष्टमी असते तर त्यावेळेससुद्धा ज्यावेळेस शत्रूचा म्हणजेच दैत्यांचा नाश करायचा असतो तर त्यावेळेस कोहळ्यालाच फोडून एक दैत्याचा नाश केल्याची भूमिका आपण बजावत असतो. तर अशा पद्धतीचा हा जर कोहळा आपण आपल्या घराला बांधला तर कधीच कोणत्याच प्रकारची वाईट शक्तीही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता जर कोहळा तुम्ही केवळ ठेवायचा तर तो कोहळा खराब होत नाही तोपर्यंत तो तसाच तिथे राहून द्यायचा आहे आणि खराब झाल्यानंतर परत तो पुढच्या अमावस्येच्या वेळेस तुम्ही चेंज करायचा. हा पहिला जो कोहळा आहे तो फेकून द्या किंवा पाण्यामध्ये प्रवाहित केला तरीही चालेल की आणि नवीन कोहळा आणायचा, त्याची पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर तो परत आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा जो आहे तर तिथे आपल्याला बांधायचा आहे. तर अशा पद्धतीने कोहळ्याचा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व जे काही दोष आहे, घरातील भांडणे असू द्या, नजर दोष असू द्या, वाईट शक्ती असू द्या, इडापिडा असू द्या, दारिद्र्य असू द्या, याच्या काही वाईट शक्तींचा परिणाम आपल्यावरती होत असतो तर तो दूर होण्यासाठी मदत होईल. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.